हॅलो मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. तर सुंदर असे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बोटनेक ब्लाऊज पोटली बटन बनवून शिकायचे आहे. चला तर आता आपण याचं डिझाईन बघूया. तर मैत्रिणींनो, चौतीस साईज बोटनेक ब्लाऊजचा जो कटिंगचा व्हिडिओ आहे तो या अगोदरचाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बॅक साईडला हुक असल्यामुळे अर्धा इंच मी टाकून घेतलेलं होतं. त्यानंतर आपण गळा उंची टाकून गळा रुंदी टाकून असा हाफ गळा कटिंग केला होता कटिंगमध्ये. आता आपल्याला काढायचा आहे डिझाईनचा गळा. त्यासाठी आपण इथे दीड इंचावरती एक पॉईंट घेतलेला आहे. त्यानंतर वरती आपली गळा रुंदी किती आहे तेवढीच आपल्याला गळा रुंदी इथे टाकून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा जर व्हिडिओ नसेल बघितला कटिंगचा तर तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कटिंग कसं केलं ते समजणार आहे. त्यानंतर तुमची गळ्याची उंची किती आहे खाली तेवढी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पण गळा रुंदी वरती जेवढी घेतली तेवढीच इथं पण टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, या चौकोनी बॉक्समध्ये आपल्याला डिझाईन काढायचे आहे. तर इथे एक इंचावरती एक पॉईंट घेतला, त्यानंतर आपण इथे पण एक इंचावरती आणि इथे सेंटरवरती एक पॉईंट घेतलेला आहे आणि असा आपण त्रिकोण आकार इथे दिलेला आहे. तर इथे आपली नॉड इथे आपल्याला बसवायची आहे म्हणून आपण त्रिकोण आकार दिलेला आहे. त्यानंतर बघा गळा रुंदीपासून असा गोल आपल्याला खाली आकार द्यायचा आहे. तर खूप सुंदर आपली इथं डिझाईन आता कटिंग होणार आहे मैत्रिणींनो. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कोणत्याही आपला डिझाईनचा व्हिडिओ आला की तो तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतो. तर मैत्रिणींनो, इथं त्रिकोण जो आपण आखून घेतला होता तेवढाच आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता सुंदर अशी आपली बोटनेक ब्लाऊज डिझाईन कटिंग झालेली आहे अस्तरची. आता आपण काय करायचं आहे, पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता आपल्याला इथं घ्यायचे आहेत पोटली बटन, म्हण पोटली बटन बनवायचे आहे. तर ते कोणते, त्या थर्माकॉलचे जे आपले छोटे छोटे फुसके बॉल असतात ते यूज करायचे आहेत आणि साडीतला कपडा इथे आपल्याला यूज करायचा आहे. जर तुमच्याकडे ब्लाऊजचा ग्रीन कलरचा कपडा असेल तर तो तुम्ही घेतला तरी चालेल. आता इथं मी घेतलेला आहे ऑरेंज कलरचा साडीमधला कपडा आणि मला ऑरेंज कलरचे पोटली बटन इथं बनवायचे आहेत. तुम्ही ग्रीन कलरचे बनवले तरी चालेल, मॅचिंग होणार असतील तर कोणतेही चालतात. तर बघू शकता उलट्या बाजूला आपण थर्माकोलचा छोटासा बॉल टाकलेला आहे आणि तो दोऱ्याने गुंडाळून घेतलेला आहे. तर आपला ऑरेंज कलर असल्यामुळे कापडाचा आपण दोरा सुद्धा ऑरेंज कलरचाच इथं यूज केलेला आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पोटली बटन बनवायचे दाखवत आहे. आपण कशाचाही इथं आधार घेतलेला नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हातावरचे पोटली बटन इथं मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही सुद्धा असेच यूज करायचे आहेत. आता तुम्ही असे पोटली बटन बनवून तुम्ही कोणत्याही गळ्याचा आकार काढून त्यावरती हे पोटली बटन लावून सुंदर असा गळ्याला लुक देऊ शकता. तर मला इथे अगदी नॉर्मलच लागणार आहेत, म्हणजे अगदी थोडेच लागणार आहेत, त्यामुळे मी थोडेच इथं बनवलेले आहेत.
आता पोटली बटन डिझाईन असेल तर तुम्हाला इथं रेग्युलरचा दाब यूज करायचा नाहीये, तर तुम्हाला इथं सिंगल दाब मिळतो आपल्या कुठेही शॉपमध्ये, जवळच्या स्टेशनरी शॉपमध्ये, तिथून तुम्हाला सिंगल दाब आणायचा आहे. तर बघू शकता आपल्याला फक्त हाफ गळ्यालाच मला इथं पोटली बटन यूज करायचे आहेत. आता मी काय केलं होतं, हे पाट सरळवरती ठेवले आणि नंतर उलटे करून घेतलेले आहेत. आता हे अर्धा इंच अस्तरवरती आपल्याला पोटली बटन इथं टिच करायचे आहेत मैत्रिणींनो. जे शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार आहे ते मी अर्धा इंच सोडून दिलेलं आहे आणि तिथून सरळ खाली मी काय केले, पोटली बटन ठेवलेलं आहे. आता इथे पाव ते अगदी नॉर्मल म्हणजे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी अंतरावरती आपल्याला हे पोटली बटन ठेवून हे टिच करून घ्यायचे आहेत. आता वरचा जो आपला हाफ गळा होता की नाही तेवढ्या गळ्यामध्ये मी हे पोटली बटन लावून घेतले. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा इथं असे लावू शकता. त्यानंतर बघा आपली गळा रुंदी चार इंच होती, तिथपर्यंत आपल्याला हे पोटली बटन लावायचे आहेत. आता इथं चार बसतील, पाच बसतील, सहा बसतील, ज्याची त्याची आवड लावण्याची. तर इथं मी चार इथं टिच केलेला आहे आणि जो त्रिकोण होता त्यामध्ये मी हे पोटली बटन नाही यूज केलेले. त्यानंतर जो जास्त कपडा होता तो मी इथं कट करून घेतला आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या भागाला पण आपल्याला पोटली बटन इथं टिच करून घ्यायचे आहेत. हे पहा असे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, हे पो जे पोटली बटन लावलेले भाग आहेत ते आपल्याला यावरती उलटे ठेवायचे आहेत आणि ब्लाऊज पीस हा आपल्याला सरळ ठेवायचा आहे, त्यावरती असे उलटे ठेवायचे आहेत. ठीक आहे, तर उलटे आपण हे ठेवलेले आहेत. आता दोन्ही पार्ट आपल्याला इथं टिच करून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला कॅनव्हास यूज करायचं नाही, तर कॅनव्हास न यूज करता सुंदर असे आपण बोटनेक डिझाईन इथं तयार करत आहोत मैत्रिणींनो. आता दोन्ही भाग वेगवेगळे करून घेतले. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, उलटे ठेवले आपण ब्लाऊज पीसावरती, त्यावरती आपल्याला हे अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं जो आपला त्रिकोणी भाग आहे आणि तिथे जे टोक आहे त्या टोकावरती आपल्याला एक नॉट इथं टिच करून घ्यायची आहे, म्हणजे खूप सुंदर इथं अशी फिट्ट ही नॉट होऊन जात असते. तर बघू शकता इथं मी नॉट सुद्धा इथं टिच करून घेतलेली आहे. बरोबर त्रिकोणचा जो टोक आलेला होता त्यावरती नॉट मी इथं टिच केलेली आहे. आणि त्यानंतर पूर्ण जो गळ्याचा आपला आकार होता त्या आकारामध्ये मी काय केलेली आहे, शिलाई मारून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा कॅनव्हास न लावता अशी ट्रिक नक्की यूज करा. आता मी शिलाई मारून घेतली पूर्ण गळ्याला आणि आतला जो कपडा होता तो बरोबर गळ्याच्या आकारामध्ये मी कट करून घेतला. तुम्ही सुद्धा असंच कट करून घ्यायचा आहे आणि बरोबर सगळ्या गळ्याला तुम्ही काय करायचे, छोटे छोटे कट मारून घ्यायचे, जेणेकरून बरोबर आकारामध्ये आपला हा गळा तयार होत असतो. आता कट करून घेतले ना, छोटे छोटे कट मारले ना, त्यानंतर अस्तर जे आहे ते सगळं उलट्या बाजूला टाकून घ्यायचं आणि कडने आपल्याला जेवढा आपला गळ्याचा आकार आहे तेवढा व्यवस्थित असं गळ्याच्या आकारामध्ये कडने शिलाई घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने कडने शिलाई घेत आहे मी आता.
आणि त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा हे बघा आता सगळीकडून शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता दोन्ही भाग इथं मी तयार करून घेतले आणि पुढच्या साईडला आपण ज्या पद्धतीने हुकलूक पट्ट्या लावतो त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, बॅक साईडला हुकलुकाच्या पट्ट्या इथं लावायच्या आहेत. तर दोन दोन इंचाचे मी काय घेतल्यात, दोन पट्ट्या घेतल्यात, एक ब्लाऊज पीसाची आणि एक अस्तरच्या. त्या दोन्ही एकावरती एक ठेवून अर्धा इंचाची दुमट टाकली आणि त्यानंतर अस्तरची दीड इंचाची घेतली हुकासाठी, तर ती पण आपण अर्धा इंचाची दुमट टाकून टिच करून घेतली. आता बॅक साईडला पण सेम पद्धत आहे हुकलुकाचे पट्टे लावायची, काही अवघड नाहीये. तर बघू शकता जी पद्धत आपण पुढे हुक लुक करायला यूज करतो तीच पद्धत आपल्याला इथं यूज करायची आहे. ठीक आहे, तर हुकाची जी पट्टी होती ती आपली इथं टिच करून झालेली आहे. आता लुकाची पट्टी पण आपल्याला उलट्या बाजूने लावून त्यानंतर सरळ बाजूला इथं काढायची आहे. तर बघू शकता इथं तर आपली इथं लुकाची सुद्धा पट्टी इथं टिच होत आलेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, नेहमीप्रमाणे आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला टक्स देतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला टक्स रुंदी टाकून बॅक साईडला बघा टक्स रुंदी चार इंच आहे, आता मी तुम्हाला दाखवते. तर लुकाची पट्टी इथं आपली टिच होत आलेली आहे. तर कंबरपट्टी आणि टक्स इथं आपल्याला लावायचे आहेत. आता टक्स रुंदी बघूया आपण. तर आता निम्मा आपला गळा इथं तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण टक्स रुंदी टाकायची आहे चार इंचावरती. तर हे पहा चार इंच टक्सची रुंदी आणि चार इंच टक्सची उंची सुद्धा इथं घ्यायची आहे. तसंच आपल्याला इकडे सुद्धा तेच माप टाकायचं आहे आणि हे टक्स मारून घ्यायचे आहेत बॅक साईडचे, हे पहा असे. ठीक आहे, आता टक्स झालेले आहेत आणि नेहमीप्रमाणे आपल्याला इथं कंबरपट्टी इथं लावून घ्यायची आहे बॅक साईडला. तर कंबरपट्टी आपण तयार कशी करतो त्याच पद्धतीने नेहमीप्रमाणेच आपण इथं कंबरपट्टी तयार केली होती ती आपण इथं टिच करून घेतलेली आहे. आता इथं मी काय करणार, पाच नंबरची शिलाई मारणार आहे, जेणेकरून मला इथं हात शिलाई करून ही शिलाई उघडता यावी. तर बघू शकता टक्स मारून कंबरपट्टी लावून झालेली आहे. आता आपण लटकन बघूया. तर जे कापड घेतलेलं आहे काठांचं ते मी सरळ बाजूने घेतले, लांबी रुंदी चार इंच घेतलेली आहे आणि बरोबर मध्यभागी ही लेस यूज केलेली आहे. आता इथं लटकन मी माझ्या आवडीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही लटकन इथं लावू शकता. तर जे लेस उरलेली असते आपली ब्लाऊजला लावून तीच लेस इथं यूज करायची आहे, जेणेकरून आपला जो लेसचा तुकडा उरलेला असतो तो वायाला जाऊ नये, त्यामुळे आपण इथं लटकनला यूज करू शकतो. तर जी लेस उरली होती माझी गळ्याला लावून तीच इथं मी लटकनला यूज करत आहे. तर बघू शकता सुंदर अशी मधोमध ही लेस मी टिच करून घेतलेली आहे एकदम मधोमध. त्यानंतर अशी तुम्ही जशी आता दाखवली त्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे आणि अशी आपल्याला काय करायचं आहे आणखीन एक मधोमध शिलाई मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणमध्ये हे लटकन तयार करायचं आहे. तर पहा दोन्ही कडांनी मी एक परत एकदा शिलाई मारून घेतली. आता आपण इथे नॉड इथं लावूया. हे पहा अगदी सोपं आहे, नक्की ट्राय करा. पूर्ण ब्लाऊज आता आपला होत आलेला आहे मैत्रिणींनो. आणि आणखीन तुम्ही यावरती दोन ते तीन असे सेम टू सेम लटकन बनवून लावू शकता.
तर इथं मी काय करणार आहे, एक काठांचं आपण लटकन तयार केले, त्याच्यावरती मी एक साडीतला कपड्याचं लटकन बनवणार आहे. तर बघू शकता ब्युटिफुल असं आपलं हे लटकन मण्यांमुळे शो आलेला आहे. तर बघा आता आपण हे या कपड्याची पण लांबी आणि रुंदी आपण किती घेतलेली आहे, चार इंच घेतलेली आहे. सेम बॉक्स आहे, लांबी रुंदीला चौकोनी बॉक्स आहे. त्यानंतर त्रिकोणमध्ये या कपड्याची घडी घातली आणि आपण हे लटकन इथं टिच केलं. तर खूप सोपं आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही लटकन इथं यूज करू शकता. तर फायनल लुक ब्लाऊजचा बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.